Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
नमस्कार, अं, माझे नाव स्वाती रमेश साबळे. हे माझे पप्पा अं, वडील जे जयसिंग ज्ञानदेव पाटील, हा माझा भाऊ जयदीप अं, जयसिंग पाटील आणि माझी आई विजया जयसिंग पाटील. म, पत्रकार परिषद घ्यायचं मुख्य कारण असं आहे की आमच्यावर खूप अन्याय होत चाललेला आहे, त्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद घेत आहे. आणि पत्रकार परिषद घेण्या अगोदर आम्ही अं, जे सरपंच असो किंवा जे मान्य मान्यवर असो, प्रत्येकाच्या आम्ही प्रत्येकाची परमिशन घेऊन ही पत्रकार परिषद घेत आहोत. आतापर्यंत दोन वर्ष झालं आम्ही आमचे जमिनीचा वाद या गोष्टीतनं ही पत्रकार परिषद घेतली की जमीनचा सध्या वाद कोणत्याच प्रकारचा चालू नव्हता. ऑलरेडी त्या जमिनीचे दिवाणी मॅटर कोर्टात चालू आहे आणि तो दिवाणी मॅटर सुनंदा विलासराव सासने यांनी अं, बाकी आम्ही सगळे प्रतिवादी आहोत, पण उत्पन्नाची अफरातफर करतात म्हणून अं, नितीन अं, सुरेश जाधव, विपिन सुरेश जाधव आणि विजय दिनकर पाटील यांच्या नावाने तो दिवाणी दावा कोर्टात आता चालू आहे. आणि आतापर्यंत माझी आई चाळीस वर्ष झाली इथे जमीन कसत्या, आजपर्यंत कुणीच आम्हाला कुठल्या प्रकारचा त्रास दिलेला नाही. आणि कोर्टात दावा चालू असताना सुद्धा त्यात आमचा जरी प्रतिवादी उल्लेख असला तरी बाकीच्या प्रतिवादीच्या वहिवाटीला कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये असं सुद्धा त्या कोर्टाच्या कागदपत्रात लिहिले आहे. ते कागदपत्र, प्रत्येक कागदपत्र असं मी ते आता प्र- पत्रकार परिषदेमध्ये समोर घेऊन बसलेली आहे. त्यामध्ये पहिला आता जो कोर्टात अ, दिवाणी दावा चालू चालू स्थितीत आहे, त्यामध्ये व- हा जो दावा आहे त्यामध्ये डायरेक्ट तिथं उल्लेख केलेला आहे की ती एक ते तीन म्हणजे विजय दिनकर जाधव, विपिन अ, ज- सुरेश जाधव पाटील आणि नितीन सुरेश जाधव पाटील हे जर उत्पन्नाची अफरातफर करतात म्हणून हा कोर्टात दिवाणी दावा चालू आहे. बरं, दोन हजार बावीस पर्यंत सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या, ते त्यांचं ते करून खात होते, आमचं आम्ही करून खात होतो, कुठल्याही प्रकारचा त्रास, कुठल्याच प्रकारचा आम्हाला कोणाला त्रास नव्हता. पण ज्यावेळेला दोन हजार बावीस मध्ये नोव्हेंबर मध्ये त्यांनी जे बक्षीसपत्र विजय दिनकर पाटील यांच्याकडून जे बक्षीसपत्र करून घेतलं, त्यामध्ये जर कोर्टात सरस निरस वाटपाचा दावा चालू असताना जर ते चतुर्सीमा टाकून बक्षीसपत्र करू शकतात, हे जर कायदेशीर असेल तर प्रत्येक गोष्ट आम्ही मान्य करतो. पण जर हे बेकायदेशीर चतुर्सीमा टाकून ज्या जमिनीचं अजून वाटप पत्र नाही, या जमिनीचे सगळे समान अ, हिस्सेदार आहेत, असं नाही की एकच मालक आहे बाकी कोणच त्या जमिनीचा मालक नाही. पूर्ण जे जे वारस दिनकर बाबाजी जाधव यांचे जे वारस आहेत ते पूर्ण समानपणे सगळ्यांनी वारस, सगळेच वारस आहेत ह्या जमिनीचे. आणि हे दोन हजार बावीस ला त्यांनी जे बक्षीसपत्र केलं त्या बक्षीसपत्रामध्ये त्यांनी चतुर्सीमा सुद्धा टाकलेल्या आहेत दोन्ही क्षेत्रामध्ये, अकरा अकरा सत्त्याण्णव, अठरा एकोणचाळीस अ ब ह्या दोन्ही गटात त्यांनी त्या चतुर्सीमा टाकून दिलेल्या आहेत की हितनं क्षेत्र आमचं असायचं. जर दावा चालू असताना चतुर्सीमा कशा पडू शकतात हा आमचा पहिला प्रश्न आहे. आणि दोन हजार बावीस पासून ह्या बक्षिसा पत्राद्वारे माझ्या भावावर एक नाही दोन वेळा हाफ मर्डर पर्यंत गेलेली आहेत. ती केस आता कोर्टामध्ये चालू आहे. त्यांच्या पाठीमागे कोण राजकीय आहेत ह्या गोष्टीचं आम्हाला काही माहिती नाही, पण त्या ते डायरेक्ट असं म्हणतात की आमचं पोलीस स्टेशनला गेले की कोणीही काही करू शकत नाही, पोलीस स्टेशन खिशात आहे. या गोष्टीची सुद्धा आम्ही शहानिशा केली, सगळ्यांना फोन केले, विचारलं, पण जे ज्या लोकांची नाव आमच्या समोर आली होती त्यांच्यापाशी आम्ही विचारपूस पण केली, पण कुणाचाही या बाबतीत हात नाही. तरी सुद्धा आम्हाला कोर्टातून परमिशन, त्यांच्या वकिला थ्रू जी परमिशन मिळाले की आम्हाला कुठलीही शेती करण्यास कुठल्याही प्रकारचा अडथळा नाही, त्याची सुद्धा ऑर्डर माझ्या आत्ता हातामध्ये आहे, जी मी ऑर्डर समोर तुमच्या घेऊन बसलेली आहे. ही जी ऑर्डर आहे यामध्ये आम्हाला कायदेशीररित्या जमीन करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे तुम्ही कसू शकताय, कुठल्याही प्रकारचा आम्हाला अजिबात म्हणजे ही नाही, कायदेशीर दृष्ट्या आम्ही कसू शकतो. पण ही जी समोरची आहेत नितीन सुरेश जाधव, अक्षय नितीन पाटील, अजय नितीन पाटील आणि विपिन सुरेश जाधव, हे चौघापैकी हे चौघच आम्हाला खूप त्रास देतात. आणि मेन म्हणजे जे शेतात येणारे कामगार असो, ट्रॅक्टरवाले असो, या सगळ्यांना धमकी देण्याचं काम हे करतात. त्यामुळे आमच्या शेतात कुठलाही कामगार येण्यास तयार नाही. आणि पोलीस स्टेशनला त्यांच्या विरोधात अनेक आतापर्यंत कंप्लेंट कंप्लेंटी झालेल्या आहेत. इथपर्यंत की आम्ही गृहमंत्र्यापर्यंत आमचे सगळे लेटर गेलेले आहेत, आमचे अर्ज गेलेले आहेत, प्रत्येक गोष्टीचे पुरावे मी आत्ता समोर घेऊन बसलेले आहे. कुणी पण येऊन आमच्यापाशी चौकशी करावी, ह्यातला एकही कागद आता कोर्टात सुद्धा सबमिट आहे. आम्ही कुठल्याही प्रकारे असं खोटं घेऊन किंवा पत्रकार परिषद समोर घेऊन कुठलाही कागद इथं खोटा नाही. हे जे आम्ही आता समोर मांडणार आहे ते सगळे कागद आता चालू स्थितीत कोर्टात केशी चालू आहेत, त्यासाठी हे सगळे सबमिट केलेले आहेत. माझ्या भावावर अशा प्रकारे हल्ला करण्यात आला की त्याचं मी फोटो प्रिंट जी कोर्टात आता सामील आहे ते मी घेऊन बसलेले आहे. आणि ज्यावेळेला त्याच्यावर हल्ला झाला त्यावेळेला त्यांनी असं गावात प्रसिद्ध केलं की त्यानं स्वतःहून मारून घेतलेला आहे. पण जर एखादी व्यक्ती जर मारायची असल्यानंतर जर तिच्या मागे जर कुठलं टेन्शन असेल, जर एखाद्या त्याच्याकडं प्रत्येक गोष्टी सगळ्या बाजूनी, बहिणींचा असो किंवा त्याचं स्वतःच असो, सगळ्या बाजूने आम्ही जर व्यवस्थित आमचं सगळं व्यवस्थित चाललंय, तो स्वतःला का मारून घेऊ शकेल? त्यांनी गावभर पण ही गोष्ट केली, पण ज्या व्यक्तीने मारले त्या व्यक्तीने सुद्धा कबूल केली की माझी चूक झाली की मी त्याला मारलं, ही गोष्ट मी नाही करायला पाहिजे होती. अशा प्रकारे ते गावात आमची बदनामी करतात की गावात असेच उठवतात की हा त्यांची काही जमीन नाही, आतापर्यंत ती जमीन आहे ती त्यांनी पूर्ण विकलेली आहे, पण प्रत्येक खरेदी पत्र आता माझ्या हातात आहे की ह्या जमिनी फक्त ह्या जमिनी फक्त दिन दिनकर बाबाजीचे वारस विजय दिनकर जाधव आणि सुरेश दिनकर जाधव हे पूर्ण खरेदी पत्र आहेत आता माझ्याकडे. यामध्ये सगळ्या जमिनी ह्या त्या दोघांनीच विकलेल्या आहेत. यात कुठल्याही बहिणीने किंवा कधी विकण्याचा प्रयत्न केला नाही. जर सहहिस्सेदार असेल तर कुठलीही जमीन विकायची म्हटली तर सहहिस्सेदाराची परमिशन घेतली जाते, त्यानुसारच त्यांनी त्यामध्ये परमिशन दिलेली आहे जमीन विकण्यासाठी. नाहीतर स्वतःहून एकाही वारसानं की जमीन विकलेली नाही. फक्त ह्या दोघांनी जन्म विकलेली जमिनी विकले त्या हे खरेदीपत्र आता आमच्या हातात आहे. आणि आता आम्हाला असं दडपण आमच्यावर आणलं जात आहे की जेणेकरून आम्ही कोर्टातल्या केशी ज्या आता चालू आहेत त्या सगळ्या पाठीमागं घ्याव्या आणि मग आम्ही यांच्याशी कॉम्प्रोमाइज करावं. आमच्या कब्जे वहिवाटीत जे क्षेत्र आहे ते सुद्धा क्षेत्र ह्यांना द्यावं. जर त्यांना असं वाटतं की जे आमच्या कब्जे वहिवाटीत क्षेत्र आहे ते त्यांचं स्वतःच आहे, तर त्यांनी कोर्टा थ्रू आमच्यावर केस करावी की हा ह्यांच्याकडे हे जे क्षेत्र आहे ते आमचं आहे. जर कायदेशीर ते क्षेत्र आहे त्यांचं तर ते घेऊन आम्ही त्याला मागं सरणार नाही. पण जर आम्हाला विनाकारण हे असं त्रास देत असतील तर आम्ही कुठ किती दिवस अन्याय सहन करायचा? रोज माझे आई वडील झोपत नाहीत, त्यांचं वय झालेलं आहे, भावाला मारलेला आहे. आम्ही आता दोन वर्ष झाले आम्हाला ही कर्जाची नोटीस बारा टक्क्यानं कोर्टात व्याज चालू आहे. ह्यामध्ये जयदीप जयसिंग पाटील, लीला तुकाराम पाटील आणि विजय जयसिंग पाटील तिघांचीही कर्ज आता कोर्टामध्ये बारा टक्क्याने त्याचं ही चालू आहे त्याच्यावर. आणि आमची कर्ज अडकवलेली आहे, म्हणजे कर्ज त्यांनी ही केलेली आहेत. कारखान्यावर आमचं उरूस गेलेलं बिल अडकवलेलं आहे की वाद चालू आहे, पण कुठल्या प्रकारचा कायदेशीर दृष्ट्या मला गेलं तर वाद नाही. हे प्रत्येक वादाचं कारण ह्यांनी उद्भवले उद्भवलेलं आहे. एवढीच माझी विनंती आहे सगळ्यांना की आता समजा ते असे गावात धमकी देतात, जे काही जमिनी क्षेत्रात आता अकरा सत्त्याण्णव अठरा एकोणचाळीस अ म अ आणि ब मध्ये जो ऊस आहे तो जर ऊस यांनी जाऊन दिला नाही तर जयदीप पाटील ह्याला आम्ही जिवंत मारू आणि शेतातनं ऊस बाहेर काढू. अशी आज आतापर्यंत गावात मागच्या वेळेला पण तशीच अफवा पसरवली, त्याच्यावर हल्ला करण्यात आला, तो म्हणजे बेसावध असताना. आणि आता सुद्धा त्यांची हीच चर्चा चालू आहे. माझी एवढीच विनंती आहे की आजपर्यंत आम्ही कुठल्या कामगारांना कुठल्या प्रकारची धमकी दिली नाही किंवा कुठल्याच कामगारांना म्हटलं नाही की ही जमीन वादाची आहे तुम्ही ही करू नका. पण आजपर्यंत त्यांनी प्रत्येक आमच्या शेतात येणाऱ्या कामगारा म्हणजे जे आमच्या कब्जा वहिवाटीत जे कामगार आहेत त्यांना येतात त्यांना प्रत्येक वेळेला धमकी देण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही तांदळगावला गेलो, भाळवणीला गेलो, प्रत्येक ठिकाणी जो कामगार आम्ही शेतात सांगितला तो कामगार दुसऱ्या दिवशी आमच्या शेतात कधी दिसला नाही. तर कारण का ह्यांचे त्यांना फोन कॉल्स गेलेले आहेत आणि ते सगळे फोन कॉलचे रेकॉर्डिंग सुद्धा आमच्या वकिलांच्याकडे आहेत की असं नाही की मी कुठल्या खोटं बोलून ह्यातल्या कुठल्या केशी केलेल्या आहेत, ते सगळं माझ्याजवळ प्रूफ आहे. ज्यांना खरंच वाटत असेल यावं, प्रत्यक्ष माझ्याजवळ प्रूफ बघावं. जर आम्ही खोटं बोलत असेल तर आम्ही होईल ते अन्याय म्हणजे आमच्यावर होईल ते आम्ही सहन करू. फक्त एवढंच आहे पत्रकार परिषद घेण्याचं कारण की समजा आमच्या चौघातली किंवा आमच्या फॅमिलीतली कुठल्याही मेंबरला जर काय झालं तर हे चौघ जण नितीन सुरेश जाधव, विपिन सुरेश जाधव, अक्षय नितीन पाटील आणि विजय अक्षय नितीन पाटील आणि अजय नितीन पाटील हे चौघेच कारणीभूत आहेत. आणि इथून पुढं ते म्हणताना वादग्रस्त, तर हे तीनही गट सध्या वादग्रस्त आहेत. तरी कुठलाही कामगार येणार किंवा इथं कुठली घटना जर घडली घडली किंवा व्यापारी आला किंवा कुठलीही घटना भांडणं वाद झाला तर त्याबरोबर ते चौघे जबाबदार आहेत, त्याबरोबर ते सुद्धा जबाबदार राहणार. आजपर्यंत आम्ही कुणाला धमकी दिली नाही. फक्त आता माझी एवढीच विनंती आहे की कुठलाही कामगार ज्यावेळेला शेतात येईल त्यांनी या गोष्टीचा विचारपूस करावी. जे व्यक्ती तुम्हाला मालक म्हणून म्हणते की हा मी जमिनीचा मालक आहे, त्याचं जर हातात वाटणीपत्र असेल, त्याचं जर समजा ह्यो जर वाद मिटलेला असेल, जर पत्रकार परिषदेद्वारे जर आम्ही समोर आलो आणि आम्ही सांगितले की आमचा वाद मिटलाय, तरच ह्या शेतात कामगारांनी यावं. इथून पुढे कुठल्याही प्रकारचा त्रास झाला किंवा आम्हाला त्रास झाला, फक्त तुम्ही पूर्ण साक्षीदार, जी आम्ही जनता समोर जी आमचं हे बघणार आहे News, ती जनता आम्हाला साक्षीदार होईल राहील आमच्या ह्या गोष्टीसाठी की आमच्या कुठलं, कारण का आतापर्यंत जे आमच्या केशीसाठी पंच झाले किंवा आमचे जे साक्षीदार झाले त्या प्रत्येकांना धमकी देऊन आमच्यापासून किंवा जामीनदार झाले त्यांना धमकी देऊन त्यांच्या त्यांना त्रास देण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. आणि आता कोर्टातले केस जे आमचे पंच झाले ते तयार झाले नाहीत ह्या गोष्टीला, त्यामुळे त्यांचं आमच्यावर दडपण आणायचं चाललंय की जमिनी आम्हाला पूर्णपणे करून द्यायच्या नाही, त्या ज्यावेळेला आम्ही कोर्टातनं केशी मागं घेऊ त्यावेळेलाच आम्हाला ती जमीन करून देणार आहेत असं त्यांचं ठरलेलं आहे. त्यामुळे जर क्षेत्र असं होत नाही की जी दिवाणी मॅटरमध्ये जमीन तर पूर्ण अकरा सत्त्याण्णव अठरा एकोणचाळीस ब ह्या दोन्हीचं मॅटर कोर्टामध्ये चालू आहे, तर ही पूर्ण जमीन जर ते वादग्रस्त म्हणत असेल तर पूर्ण जमीन वादग्रस्त आहे. त्यामुळे ह्या जमिनीत पाय ठेवताना प्रत्येक कामगाराने या गोष्टीचा विचार करावा की ही जमीन वादग्रस्त आहे किंवा नाही आणि याची चौकशी पूर्ण करावी. कदाचित इथं वाद कुठला घडला, भांडण घडलं तर त्या गोष्टीला ते चौघ्याबरोबरच ते कामगार पण जबाबदार राहतील. एवढीच माझी पत्रकार परिषदेमध्ये घेताना विनंती आहे. आणि कुठलाही कारखाना ऊस नेण्यासाठी येताना या गोष्टीचा विचार करावा की ती त्या व्यक्तीचाच ऊस आहे किंवा ती व्यक्ती ऊस घालवत्या, कुणाच्या पण नावावर व्यक्ती ऊस या गटातला घालवण्याचा प्रयत्न करेल तरी कुठल्याही कारखान्याने त्यांना रिस्पॉन्स जोपर्यंत आम्ही चौघ आणि ती चौघ समोर येत नाहीत आणि समोर कबुली देत नाही तर कुठल्याही कारखान्यानं कुठल्याही शेतात कुठल्या प्रकारचं ट्रॅक्टर असो किंवा कुठलं ट्रॅक्टर असो किंवा कुठल्याही प्रकारचे यंत्र म्हणजे जे ऊस काढण्यासाठी मशीन असते ती असो, त्यांनी पूर्णपणे चौकशी करूनच ह्या क्षेत्रात शिरावं, माझी एवढीच विनंती आहे. जाता जाता मी एवढंच म्हणेन की ह्या गोष्टीचं सगळंच पोलीस स्टेशन असो किंवा प्रशासन असो ह्या कुणालाच आम्ही जबाबदार धरत नाही. फक्त पत्रकार परिषद घेण्याचं कारण आमचं एवढंच आहे की जर आमचा सर्वांचा जर जीव गेला तर तुम्ही पूर्णपणे जे पाहणार आहात ते पूर्णपणे साक्षीदार आहात, जेणेकरून आम्हाला परत न्याय मिळवून मिळवून द्यायचं काम तुम्ही करावं, एवढीच माझी विनंती आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.